जय शिवराय मित्रांनो. शेतीची कामं झालेली असत तर आपल्या इकडे पद्धत असा, शेतीची कामं झाल्यानंतर नांगर वगैरे जे असते ते पुजून, म्हणजे जी काय हत्यारा शेतीची ती पुजून एक सण साजरो करायचो. म्हणजे तेव्हा गटारी म्हणून असं पण साजरो करतात आणि त्या दिवशी चिकन चिकनचा वगैरे ह्या करतात, जेवण वगैरे करतात आणि नैवेद्य वाडी दाखवतात आपल्या शेतीच्या अवजारांका. तर आज आम्ही त्यासाठी जो आमचो ट्रॅक्टर इकडे खोपीत असा तो बाहेर काढून आम्ही घराकडे नेतलो आणि तो पुसतलो वगैरे आणि वाडी विडी दाखवून मग तो पुढच्या वर्षीपर्यंत तो व्यवस्थित झाकून वगैरे ठेवतलो आम्ही. सांगतास
नाही. चालू करून घ्यायचं काय?
हां, हे का आता आपण धुवून घेऊया मस्तपैकी. तर पप्पा नंतर पप्पा नंतर पुजून घेतील. अजून काय हत्यार आहे आपली कुदळ आणि फावडा. चला झालेला, बाकी पाणी नको मारूया, चाकांवर मारलो फक्त, तसं बाकी धुतलेलं जा. आता पप्पा खोरा धुवून घेतात. आता याची मांडणी काय करतात असं नांगर पूजेसाठी आपल्या फुला लागतील ती काढून घेऊया आपण. ही बघा एक फुल असा, एकच फुल, अजून एक फुल गावा काय कळे घेऊ घे, कळे कळी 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 कळे फुल. अरे या बघ वर फुल असा गेला, चुकला चुकला चुकला, काठी नाही ना वर असा फुल. कशी बसली आहेत बघा राजा राणी. आज याचा काय खरा नाही हा, आज गटारी या. आपल्याला वाडीसाठी लागणारी जी वाडी दाखवायला पानं लागणार आहेत केळीची, तर ती मी कापायला चाललो आहे. आमच्या नानीने केळी लावलेली आहेत, तर त्याची त्याचं एक पान मी कापून घेतोय. युक्त हसू नको, काय कापू गो?
हा कापा.
कापू.
अरे अशा प्रकारे आपण जिभेचं एक सेपरेट पान कापलं. सेपरेट म्हणजे ते एक अख्ख्या पानाचं एक पान कापून घेतलं जिभेचं आणि बाकीचं असं हे केलं. त्याचं कारण म्हणजे अख्खं कापायचं नसतं पान शास्त्रानुसार. तर हे बघा, हे आपलं केळीचं पान. चला, हे आता आपण वाडीसाठी यूज करणार. आज आपण नांगराची पूजा करतलो आणि म्हणजे थोडक्यात चिखल धुनी गटारी असं म्हणू शकता. तर आम्ही वाडीसाठी फक्त अर्धा किलो चिकन आणलो दोघांसाठी. आणि तर आता आम्ही थोड्या वेळात रेसिपी त्याची तुमका दाखवतलो कशी करतलो. आणि नंतर त्या झाला काय मग वाडी दाखवून घेऊन वा वाडी दाखवतलो नांगरांका आमच्या म्हणजे त्या अवजारांका शेतीच्या. आणि हे बघा, हे अर्धा किलो चिकन. आता याच्यासाठी आपण साहित्य गोळा करून घेऊया. आपल्याकडे आला लस आला लसूण आला एवढाचा आणि थोडा थोडी याच्यातली लसूण काढूया. कढीपत्तो हे बघा, हां कांदो काय अजून प म्हणजे ह्या सगळ्या जेवण पप्पा करतात, पण जवळजवळ म्हणजे बाकीचं सामान मी जवळ करून ठेवते म्हणजे पटकन इझी होत. आणि ह्या मटणाना आपण ह्या बघा ह्या चुलीर शिजवतलो. ह्या बघा ह्या चुलीर शिजवतलो, मजा येतली. आणि ही पाना केळीची काढून ठेवलो, ह्याच्यावर वाडी आपल्याला दाखवची या. आणि ही बघा ही आपली हत्यारा, ही शेतीची अवजारा. हे बघा,
मिरची मिरची
मिरची नाही हा.
नाही नाही तर काय करणार, तिच्या हातात ह्याच्या सगळीकडे बघते.
आता आपण जे चिकन आपण बनवणार आहे वाडीसाठी, हे आपल्या अवजारांसाठी, शेतीच्या अवजारांसाठी, ते आपण या चुलीवर बनवणार आहे. आणि इथेच बनव बनवून इथेच आपण बाहेरच बनवणार आहे आपण. आता आपण ह्या चुलीवर ही चूल आपण पेटून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपण हे टाकलं आहे, शेणीचा एक तुकडा टाकला आहे जो जळायला आपल्याला बरं पडेल, म्हणजे आग पेटवायला बरं पडेल म्हणून. बघा आपलं हे चिकन साफ करून झालेला, एका एका मॅ मॅरिनेशन करूचा बाकी आहे. ही कढई ह्याच्यात आपण बनवू बनवूया. तोपर्यंत आग पेटत आहे.
आता आग बघा मस्त पेटली आहे, चांगली साकाटली आग बघा. आता आपण हय जेवण करून घेऊया. म्हणजे खास करून आपल्या चिकनच होता लागे फक्त वाढीसाठी. आणि आजचे कुक असत आमचे पप्पा. बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर हे जेवण करताना दिसतील तुमका. काही रे काही रेसिपी त्याने केलेली होते पहिले. आपलं मालवणी पद्धतीचा चिकन करतलेत, वेगळा काय नाही. आपल्या नेक्स्ट टाईमला आपल्या वेगळा चिकन करूया, तर आपण दाखवूया वेगळ्या पद्धतीचा, वेगळ्या रेसिपीचा. कढई ठेवल्याने या रेसिपीक सुरुवात झालेली असा.
मिरची को हे काय पेस्ट,
खाया
कोथिंबीर, कढीपत्ता.
कांदो, कढीपत्तो आपल्या माल ह्याच्यात पद्धतीच करतालच ना, मालवणी पद्धतीत खोबरा टाकून.
हम्म.
खोबऱ्याचा वाटप झालेला आहे बघ, केलेलं आहे वाटप आहे बघा. त्याला गरम नाही झाला वाटतं.
इकडून हे नाही ना, सळपे नाही, बेतळे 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 का ना
काय नाही तर होतं लाकडासारखं फक्त, ती मोठी मोठी सरकवा
हे बेतळे असले बेतळे आण ना जरा, आहेत बारीक रे.
नाही सरकवा तर लाकडाचं सरकवा. हे बघा आपल्याकडे लाकडा होत पेटतले ती, फक्त पुढे सरकवा फक्त. फक्त त्याला हवा भेटली ना काही पटवट पेटतली ती. तर पप्पा सांगा, हे आज चिखलधुनी म्हणतो ना आपण याला, आणि आपली ही अवजार आहे शेतीची, त्याका त्याका आपण काय वाडी दाखवतो अवजारांका, त्याचं कारण काय तुम्ही सांगू शकता?
हम्म, असते समज. हम्म, शेताची अवजारे आपल्या हम्म, नैवेद्य नैवे कारण म्हणजे आपल्या शेतामध्ये काम करता असताना हे लोखंड आहे आणि आपण बैलाची शेती करून नांगर असतं, ते नांगर बैलाच्या पायाला लागू नये, आपल्याला कुठे अवजार लागू नये आणि ते आपला रक्त कुठे घेऊ नये म्हणून त्यांना आपण याच्या याच्या नैवेद्य म्हणून त्यांना ते कोंबड्याचा आपण दाखवतो.
कोंबड्याचा म्हणा, कोण बकऱ्याचा म्हणा, असे नैवेद्य दाखवतात की आपल्या शेताचं संरक्षण त्याने केलेलं असा आणि ते संरक्षण आपल्याला कुठे आपल्याला इजा झाली नाही, कुठे आपल्याला लागलं नाही.
हम्म.
आणि त्यांना आपण त्या ठिकाणी वर्षातून एकदा आपण त्या नांगराची आपण पूजा, तसे आता आपण नांगर नाही, बैल नाहीत आपले, तर त्या आता आपण ट्रॅक्टर घेतला, मग ट्रॅक्टरची पूजा, फावडा आहे त्याची फावड्याची पूजा, पिकाव आपण वापरतो पिकावाची पूजा, त्याच्यावर आपला कोयता वापरतो कोयत्याची पूजा. आणि हे ट्रॅक्टरचे दोन नांगर आहे, या नांगरांची पूजा केली, कारण हे नांगर असं आहेत की ते जरा ते अशी एवढी धार येते ना, कुठे जरा लागला हाताला लागला, कुठे ला चालवताना लागला काय आला, तर आपले ते त्या ठिकाणी संरक्षण झालेलं असा, म्हणून त्यांची आपण सगळं व्यवस्थित आपलं काम केलेलं असा आणि कुठला आपला त्रास झाला नाही त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी त्याची पूजा करून त्यांना परत आपण हे करून ठेवतो, तेल बिल लावून सगळं आपण ठेवायचं आहे त्याला, परत परत वर्षानंतर आपल्याला काढायचे आहे.
हम्म. उद्या आपण त्याका ट्रॅक्टरला आणि त्याका ऑइल लावतलो, पॉलिश गंज पकडू नये म्हणून तेल बिल सगळं
गंज पकडू नये, गंज पकडू नये म्हणून आपण तेल बिल सगळं त्या नांगरांना तेल लावून ट्रॅक्टरला संपूर्ण त्या स्क्रू ब्रू सगळं जे काय ट्रॅक्टरचे जे इंजिन आहे त्याचे नट बोल्ट सगळं त्यांना नट बोल्टांना स्क्रू ह्या तेल बिल लावून हां
सगळ्याला तेल लावणार मी. ते उद्याच्या भागात दुसऱ्या एका भागात मी दाखवतोय कसा चिकन आहे.
ते ते आम्ही हे करतो.
बघा चिकन, हे आपलं मालवणी मसालो. आग सरक्या पुढे थोडी थोडी सरकूची लागतं.
आता हे आला पेस्ट, कांदा आला पेस्ट लसूण पेस्ट करून याला पहिला मसाला टाकून हे मसाल्यामध्ये परतायचा पहिला पेस्टमध्ये संपूर्ण मटण परत ग्रेव्ही तयार केली.
लसूण ह्या नाही ना टाकलो आपण त्याचा कमाल नाही नाही गरम मसाल्याचा सगळा
टमाटर त्या सगळं टाकलेला,
तसा पण आपल्या मालवणी मसाला सगळा, त्यामुळे त्या काय सेपरेट टाकूची गरज नाही.
सगळं सगळं असतं. मालवणी मसाला आपण करतो त्याच्यामध्ये काय सेपरेट टाकूची गरज नाही, ते सर्व असतं त्याच्यामध्ये. काय पाहिजे, आग जरा पेटली जास्त.
लाकडाही बाहेर काढतोस ना तुम्ही, इकडून टाकूतो नाही, एक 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 लाकूड सरकू घ्यायला बरोबर होता मग.
मीठ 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 एक मिनिट.
हां मीठ हव्या
आता हे मीठ अलग काढून घेतलेलं आहे, कारण काय उद्यापासून आपला श्रावण महिना चालू होत आहे.
हम्म.
हे परत हे हात त्या मिठा दुसऱ्या मिठाला आपण लागू नये. म्हणजे मग आता आपण जेवणासाठी आणि मग काय मच्छी करायची असते त्याला मी अलग मिठाची भरणी करतो. अरे
जास्त आला, जास्त आला मीठ, कमी करा नाही तर.
बारीक केलं ना आता पुढे
नाही बारीक नाही केलं.
थोडा एक चमचा मसाला टाक, थोडा थोडा सफेद दिसतोय बस.
जरा
आता हे पेस्ट फिरवल्यानंतर थोडं त्याला मुराला द्यायचं. ती पेस्ट जी आहे लसूण आला पेस्ट जी आहे ती आतमध्ये त्या मटणाच्या आतमध्ये याच्यामध्ये जायला पाहिजे, मुरायला पाहिजे.
मुरेल चांगली लागेल.
आणि मुरल्याच्या नंतर नंतर मग आपले वाटप जे नारळाचं वाटप आपलं ते वाटप टाकायचं.
वाटप टाकूया आपण. हे बघा ह्या वाटप आपण टाकूया.
ते वाटप आहे वाटप अर्धा किलो मटणामध्ये एवढं वाटप अंदाजाने एक एक वळा टाकायचा, जास्त खोबरा टाकायचा, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतो म्हणून खोबरा जास्त टाकायचा. त्यामध्ये रेवीमध्ये कांदा लसूण ह्या पेस्टमध्ये करायचा, फक्त नावाला खोबरं टाकायचं
नाव ह्या नावाक नाही जास्त कळाला काय.
ते म्हणत आणि हे करून टाकतो सुरुवात चांगला.
आता परत ढवळून घेऊया मस्त की साधारण शिजवल्याने या मसाल्यात.
जरा थोडे मोठे राहिले, थोडे बारीक करायला पाहिजे होतं.
ते काय नाही वा वाफेन होतं ते बारीक आवळा.
आणि चुलीवरचं जे मटण बेस्ट लागतं,
त्याच्या चुलीचा आणि ह्याच्यात काय जास्त फरक नाही.
फरक असतो तर गॅस गॅस आणि चुलीचा लय फरक
फक्त नाही नाही ते हे गॅस नाही चुलच समजा ही.
नाही, पण लाकडं जळतात ना, लाकडांचा जो वास हे असतो, हां लाकडांचा जो हे असतो ना तो हे नाही राहत.
मग ह्या ही लाकडात जळतात ना अजून काय जळतात. फक्त हे काय ती मातीची चूल असते, ही लोखंडीची चूल आहे, एवढाच फरक आहे.
मग शेवट लाकडा जळतात ना, लाकडाच्या वरती जेवण जेवण रुचीक लागतं बाबा.
ही काय लाकडा जातं.
मस्त की तरी सुटली आहे बघा आत्ताच मटणाला. ये
हा
गेले
काय
इले ते.
दिला आता सांगतलं रे आमका.
हा. इले आंघोळ आंघोळी गेलेले म्हटलं बघूया तुझं.
हां हां
आता आम्ही वाटाप टाकलो आहे
लाईट लावला का?
हां
ह्याच्यात, खोबऱ्याचा वाटाप.
हे आता खोबऱ्याची पेस्ट टाकली.
आमची वहिनी इली आहे.
ती का आम्हाला दाखवत नाही, ती चांगलं चांगलं बनवते पण आम्हाला दाखवत नाही, पण आमच्या पद्धतीने आम्ही करतो.
सगळ्यात भारी मटण आमची वहिनी बनवता, पण का रेसिपी दाखवत नाही. बरोबर ना?
दे पाणी दे, पाणी दे, ते पाणी काय करतो.
जास्त पाणी झालं.
आता आता कड येऊन दे, बघ तू, मी येतो. हां
हम्म. याला आता कडे होते. वाटप वगैरे सगळं झालेलं आहे आता रेडी.
फक्त त्यांना ढवळायचं काम कर.
आता फक्त आता ह्याका दोन तीन चांगलं कड येऊ आणि शि शिजाक देऊ काय आता.
ते याला मीठ टाक, मीठ टाकलेलं आहे. हा.
हम्म, हम्म. पप्पा गेले तिकडे दुसरी राखण देऊची आहे भावाची, तर तिकडे गेलेत पप्पा. तर जरा लाकडा आपण सरकूया पुढे. मटण आपला शिजता बघा, मस्त मालवणी पद्धतीचा मटण. आता एका कड येऊक देऊया मस्तपैकी. पप्पाने बत्ती पण लावल्याने या आपल्या शेतीच्या अवजारांका. पाऊस ब थांबलो हा, खूप पाऊस हा आपल्या कोकणात सध्या. पावसाचं वातावरण जास्तच हा. इकडे वायफाय पण चालत नाही हा. का मस्तपैकी उकळी गेली आहे, मी ढवळले सुद्धा. पप्पा आता हत्यारांका पुजून घेतात ट्रॅक्टरक आणि बाकीच्या अवजारांका, नांगराक वगैरे.
आता हे अत्याधुनिक नांगर झाले, ट्रॅक्टर झाला. तर पूर्वी आम्ही नांगर ब जेव्हा बैल असायचे आमचे तेव्हा ना प्रॉपर नांगर असायचे. पिंटू आता येतो वाटतं.
ये
हे काय रे बहिणी ह्याच्या
कडे
वाटेने येवतो म्हणजे आई होरे चार उतार गेलो.
आता काय आला? अजून घाल त्याला कोथिंबीर एकदम नाही.
बस झाले हो.
किती घातलं?
उद्या वाढेल नको तुका.
आता ही दाखवली वाडी, उद्या ती करतली.
उद्याची वाट राहायची
म्हणजे वर्षाची अंग एका मटण घेऊन येऊ तो ते पटकीत वेळ असतो आता तो थंयसून त्याका ह्याका अक्षय सांगा मटण घेऊन तुझ्या तुका देव खाणं असते.
नाही, मी खाली येईल.
हां
मस्तपैकी शिजलेला मटण. आणि इकडे देवपूजा पण करून झालेली आहे. आता वाडी दाखवची आहे फक्त, ती तयारी चालू आहे. तरी बघा कसली दिली आहे.
बाबा तुम्ही जरा माझा मोठा काम वाडो पारा कुठले मुळे समज त्या ठिकाणी बाबा बाबा शेती करून त्या ठिकाणी झालेली असा आणि त्या ठिकाणी समाज ही आता गटारी अमावस्या असा तर आपल्या या ठिकाणी समाजात जा काय म्हणजे ट्रॅक्टर घेत असं तिची आपली पूजापाठ केलं असं कोरा पिका फोडा कोयतो आणि ट्रॅक्टर बरोबर हे अवजार आहेत त्यांची या ठिकाणी समान नांगरापासून पूजा केली. जशी आज नांगराची पूजा करतो तशी त्याची ट्रॅक्टरची पूजा केलेली असा आणि हा नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला असा ह्यो मान्य करून घे. आज या ठिकाणी समज ह्यो ट्रॅक्टर असा शेतात फिरल्यापासून कुठला त्रास नाही झाला, कुठे हातापायाखाली कुठला त्रास झाला नाही आला. अशीच आज त्या ठिकाणी तिची रखवाली त्या ठिकाणी समज धर काय त्याच्या पीडा असली काय असली तर बाजू हटव आणि ट्रॅक्टरचं त्या ठिकाणी समज अवजाराचं रक्षण कर, आमचंही रक्षण हो का. कुठे त्या ठिकाणी समजा कुठे विजा होता आणि याची तू काळजी घेतलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी समजा कुठे रक्त गेला नाही अंगामासाचं काय कुठे रक्त गेला नाही असा त्या रक्त त्या ठिकाणी समजा म्हणून त्या ठिकाणी समजा हे तुका आपला त्या ठिकाणी कोंबड्याचा आपला रक्ताचा आपला नैवेद्य तुका दाखवला असा याच्यावर राजी हो. आणि आज या ठिकाणी समजा कुठलाही त्या ठिकाणी समाज जी काय पीडा असा ती पीडा बाजू हटव आणि आपला हे माझं वाहन असा ते आपलं चांगलं सुरक्षित राहावं, सुरक्षित वर्षानुवर्ष आपलं व्यवस्थित त्या ठिकाणी समोर राहावं, कुठलंही कामकाज देता कामा नये आणि तिथे आपलं रक्षण करून त्या ठिकाणी सांभाळ कर असल्या कुटुंबात व्यवस्थित सांभाळून बरा कर.
अशा प्रकारे आम्ही गटारी म्हणजेच चिखलधुनी, आमच्या कोकणात चिखलधुनी बोलतात त्याका, आणि मुंबईच्या ठिकाणी गटारी वगैरे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असत. तर बेसिकली चिखलधुनी गटारी ह्या मेन कारण असा या दिवसात करण्यामागे, कारण काय शेतीची अवजारं अवजारांका वाडी दाखवली जाता आणि शेतीची अवजारा काम झाल्यानंतर त्याची पूजा केली जाता. तर ह्या त्याचा मागचा मेन कारण कार्तिकीला आहे. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो आवा कसो वाटलो तर तुम्ही नक्कीच माका कमेंटद्वारे सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर माझ्या सांगण्यात काय चुकलं असत तर माका अधिक तुम्ही माहिती द्यावा. धन्यवाद.